देशातल्या शेतकऱ्याची नेमकी काय परिस्थिती आहे? आमचा कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, टमाटो उत्पादक शेतकरी असेल, कापसाला भाव मिळाला, अनिल बाबू बसलेत, केदार साहेब बसलेत, कापसाला भाव जेव्हा मिळायला सुरुवात झाली तेव्हा ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. टमाट्याला भाव मिळाला, नेपाळहून टमाटे आयात केले. कांद्याला भाव मिळायला लागला, निर्यात बंदी केली. 40 रुपयावर गेलेला कांदा 10 न 12 रुपयांनी शेतकऱ्याला घालावा लागला. जे मेसेज पाठवतात ना, 6,000 रुपये वर्षाचे किसान सन्मान, किलोला 30 रुपयाचं नुकसान, पिशवी माग 1,500चं नुकसान, एकरा माग 3,60,000चं नुकसान ज्या सरकारने केलं, या शेतकरी विरोधी सरकारला आता खाली खेचायचं. इथं मगाशी उल्लेख करण्यात आला, काँग्रेसचे अध्यक्ष नानासाहेब पटोले यांचं मनापासून स्वागत आहे. मगाशी नाना खरं तर पावनखिंडीचा किस्सा सांगत होतो आणि तेवढ्यात कानात येऊन संग्रामदादांनी सांगितलंय, नाना येईपर्यंत खिंड लढवायची. पण खरं तर आता अगदी शेवटचा एकच विषय सांगतो. 7 तारखेला मतदान करायला जात असताना माननीय पंतप्रधानांनी आपल्याला जे काही सांगितलं, आता नाही, आता नाही, माननीय पंतप्रधानांनी आपल्याला 2014ला जे काही सांगितलं होतं ते आठवणीनं लक्षात ठेवून मतदानाला जा. माननीय पंतप्रधानांनी आपल्याला 2014ला काय सांगितलं होतं ताई? मतदानाला जात असताना घरातल्या गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. 7 तारखेला मतदानाला जाताना तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, गॅस सिलेंडरला एकदा नाही तीनदा नमस्कार करून जा.